नमस्कार, मी शुभांगी पाटील. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे दिव्य बेळगाव चंदगड लाईव्ह न्यूज म्हणजे DBC live news.
Vilas वाके, ग्रामपंचायत सदस्य शिरगाव. आता इलेक्शनच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर आमचे भाऊ हे आमच्या गावचे तालुक्याचे उमेदवारी त्याने जाहीर केलेली आहे आणि ते आमचं एक महत्त्वाचं म्हणजे सौभाग्य म्हणावं लागेल, ते आमच्या गावचे सुपुत्र आहेत. त्यामुळे आम्ही पूर्ण ताकदीनं आम्ही त्यांच्याशी पाठीशी उभे राहणार.
नाव काय सर?
कशा संदर्भात घ्यायला खरं?
निवडणूक रे.
हो, नो, आम्हाला राजकारण नो कमेंट्स.
नको, ठीक आहे, बरोबर. म्हणजे काय, म्हणजे इच्छाच नाही?
नाही नाही, राजकारणाबद्दल काय नाही.
म्हणजे मग मतदान करणार की नाही?
मतदान करणार की, खरं राजकारणाबद्दल नो कमेंट्स.
मग राजकारण राजकारण म्हणजेच मतदान, मतदान म्हणजेच राजकारण.
हा तुमचा, तुम्हाला तो तुमचा विषय मला समजला.
हां हां.
आम्ही व्यावसायिक आहे, आम्ही राजकारणात काय करणार आहे? तसा विषय कोणता उमेदवार चांगला आहे?
राजकारण नाही, राजकारण नाही. तुम्हाला उमेदवार योग्य कुठला वाटतो?
नाही, तसा विषय नाही आहे.
हां हां.
कसा आहे, आम्ही चार चौकात फिरतोय, आमचा राष्ट्रवादीतून उठणं आहे, भाजपतून उठणं आहे, सगळे उमेदवाराचा विषय नाही.
असू दे की, तरीसुद्धा म्हणजे तरीसुद्धा कुणाच्या अपेक्षा, अपेक्षा काय नाही नाही.
आम्ही व्यावसायिक दृष्टी असल्यामुळे अपेक्षा काय नाही आम्हाला, अपेक्षा भरपूर, सगळ्या गोष्टी घडामोडी सगळ्या चांगल्या व्हाव्यात, शिक्षण संस्था व्हाव्यात, काय तर असं वैयक्तिक माझं मत नाही आहे की ह्योच नेता यावा तोच नेता यावा.
हां, बरं. हां, कुणाला द्यावं? हां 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 हां.
सोयी सुविधा होऊन दे गावाच्या, काय ज्या गोष्टी अडचणी आहेत त्या दूर व्हाव्यात.
बरोबर आहे,
तर आम्ही एक व्यवसाय असल्यामुळे आम्ही त्या राजकीय विषय भाष्य करू शकत नाही आणि विषय काय सगळे आम्हाला सारखेच आहेत काय, कारण.
बरोबर. सगळे सारखे, सगळे सारखे. ओके ओके, thank you. बोल.
मी मौजे शिरगाव गावचे रहिवासी असून आम्ही भाऊंच्यासाठी आम्ही आता सध्या तरी आम्ही भाऊंच्यासाठी काम करायला आलो आणि भाऊंनाच आम्ही आमचे गावचे कार्यकर्ते किंवा आमचे गावचे सुपुत्र म्हणून आम्ही त्यांच्यासाठी आम्ही यावेळेला आम्ही पूर्ण पाठिंबा जाहीर केलेला आहे.
नाव? गाडी गाडी चावी सगळे गाडीवरच भेटायला की रे.
हा. होय.
बरं, विधानसभा निवडणूक सुरू आहे.
हां.
निवडणुकीच्या माध्यमातून तुम्हाला काय वाटतं की उमेदवार जे जे आता एवढे 17 लोक आहेत आणि त्यामध्ये 5 उमेदवार प्रमुख पक्षाचे आहेत, म्हणजे प्रमुख आहेत, बाकी सगळे मिळून 17, सगळे 17 असल्यामुळे सगळ्यांचा विचार आता करणे गरजेचं आहे, कारण का आपल्याला सगळेच उमेदवार सारखे आहेत.
हां. होय, सगळे
तुम्हाला काय वाटतं की नेमकं काय, कसं काय असावं?
आहेत ना, सगळ्या हे आहेत ना, सगळ्या आता सारखे असल्यामुळे ते आणि काय नाही.
हां, चंदगड मतदारसंघाचा विकास झाला असं वाटते का आपल्याला?
होय, थोडाफार झाला आहे थोडाफार.
बरं, मग आता विद्यमान आमदार राजेश पाटील जे आहेत ते असावेत, पुन्हा त्यांना संधी मिळावी असं वाटते का, की नवीन आपल्याला पाहिजे आहेत?
हां.
सांगता येत नाही. बरं. आता जे 5 वर्षामध्ये काही कामं केली असतील तर त्याबाबत थोडंफार आपल्याला काय सांगता येईल का?
होय, थोडीफार बरीच कामं केली आहेत की रस्त्याची कामं, ह्याची कामं, बरीचशी सुधारणा बरीच झालेली आहे आता.
काय म्हणजे? हां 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 हां. मग आता शिक्षण आणि आरोग्याच्या बाबतीत काय वाटतं?
शिक्षणामध्ये तर पण बरंच आहे, मुलांना सगळं फ्री आहे, बरंचसं तिकीट विकेट बिरायला.
हं. लाडकी बहीण योजनेच्या बाबत तुम्ही काय म्हणता? काय वाटतं तुम्हाला?
लाडकी बहीण म्हणजे गोरगरिबांना पैसे भेटतं हे एक चांगलंच आहे त्यांचं.
बरं. मग त्याबरोबर महागाईच्या बाबतीत तुम्ही काय मत आहे तुमचं?
काही एक आता थोडेफार कमी करायला पाहिजे, रेट जरा वाढवायला नको पाहिजे त्यांनी.
हं,
तेवढंच हे आहे लोकांचं, गोरगरिबांचंच आहे ते पण
हं, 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 हं.
असं.
ठीक आहे. Okay, thank you.
बोलणं चालू करू.
बोला बोला.
नमस्कार, मी महादेव सुरोशी बोलतोय. गेले कित्येक वर्ष आम्ही राजकारणात सक्रिय होतो. जवळजवळ सर्व गटातून काम करून आम्ही यावेळा या शिरगाव मतदारसंघामध्ये ग्रामपंचायतीच्या आमच्या ग्रामपंचायतीमध्ये असलेल्या सावनाम सावर्डे, मजरे शिरगाव, मौजे शिरगाव याच्यामध्ये उमेदवारी आमच्या गावचाच उमेदवार असल्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी राहणार आहे. याचं कारण एक की गेले 5 वर्षापूर्वी ज्यांना उमेदवारी त्यांनी अपक्ष भरली होती ते काही थोड्याच मताने पराभूत झाले. पण पराभूत झाल्यानंतर ते असे काही घरी बसले नाहीत, तर मतदारसंघामध्ये कोरोना काळ असेल, अतिवृष्टी असेल, अनेक विविध तालुक्याच्या प्रश्नांना हात असेल, सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम शिवाजीरावांनी केलेलं आहे. आणि त्यामुळं आता गट तट विसरून आम्ही शिवाजीरावांना अगदी भरघोस मताने जवळजवळ शिरगावमध्ये आम्ही सर्व आमचे काही गावातील सर्व आम्ही सगळे एकच आहोत. आम्हाला गट तट आता यावेळेला बघणार नाही. यावेळेला शिवाजीरावांच्या पाठीशी आम्ही ठामपणे राहणार आहे.
मालक, तुम्ही इथं रोजगार उपलब्ध व्हावा या उद्देशातून एवढ्या लांब आला आहे आणि तुमच्या गावापास जवळपास जर उद्योग उभारले असते तर इथपर्यंत यायची वेळ आपल्याला आली नसेल असं तुम्हाला वाटत असेल ना?
उद्योग तसे सगळीकडे उभारलेले आहेत, फक्त त्याला चालना व्यवस्थित मिळत नाही.
हां. बरं. मग आता तुम्ही नव्यानं उद्योग इथं करायला आहे, मग या ठिकाणी तुमच्या अपेक्षा आहेत का? उद्योग वाढीस लागेल काय?
अपेक्षा तर सगळ्यांनाच असतात, अपेक्षेशिवाय कोण काहीच करू शकत नाही.
बरं. मग बरं बरं. आत्ता जे सरकार जे आहे त्या सरकारनं जे काही योजना वगैरे लागू केल्या आहेत त्या योजनेचा फायदा सगळ्या समाजातील लोकांना होतो असं वाटतं का तुम्हाला?
या योजना पहिल्या बंद केल्या पाहिजेत.
म्हणजे योजना नको असं वाटतं तुम्हाला? का बरं?
लोकांना फुकट खायची सवय लावून ठेवली सरकारने, त्यामुळे रोजगार उपलब्ध लोकांना असून सुद्धा लोक कामावर येत बघत नाहीत कोण.
बरं बरं बरं. विरोधी पक्ष म्हणते आम्ही 1.5च्या ऐवजी 3,000 रुपये देणार. हे वाटतं ही शाश्वत योजना आहेत का असं वाटते का?
त्या तात्पुरत्या योजना आहेत असं वाटतं.
म्हणजे आता निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या सगळ्या घोषणा आहेत असं वाटतं आपल्याला?
हे फक्त घोषणाबाजी चालू आहे आता,
बरं. यातून सर्वसामान्य लोकांचं जनजीवन सुधारणार नाही असं तुमचं म्हणणं आहे. कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही.
धन्यवाद.
मी लहू अधिकारी, गाव शिरगाव. आमच्या इकडं सध्या विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये चंदगड विधानसभा मतदारसंघातून 17 ते 18 उमेदवार आहेत. या उमेदवारामध्ये आम्हाला आतापर्यंतचा सर्व उमेदवारांची जर तपासणी केली असता तरुण, तडफदार आणि आक्रमक कामामध्ये असलेले एक नाव आम्हाला सुचते, ते म्हणजे शिवाजी भाऊ पाटील. त्यांचं चिन्ह आहे पाण्याटाकी. मागच्या 2019च्या विधानसभेमध्ये त्यांचा विजय निश्चित होता, पण 4000च्या मतातून त्यांचा पराभव झाला. ते 2019मध्ये नवखे उमेदवार होते आणि नवखे उमेदवार असताना सुद्धा त्यांनी 2 नंबरची मतं घेतली आणि आता गेल्या 5 वर्षामध्ये त्यांचं प्रत्येक गावात काम केलेलं आहे. त्यांनी मला वाटतं ह्या 5-6 वर्षामध्ये प्रत्येक गाव भेटी, घर ते घर आणि तरुण मुलामध्ये एक आश्वासक चेहरा म्हणून आम्हाला दिसतो.
बोल नाही. हां,
लोक नाही आपण सांगायला लोक.
म्हणजे लाडकी बहीणमुळं महागाई वाढली असं तुमचं मत आहे आणि त्याचा परिणाम व्यापारावर झाला आहे. बरोबर आहे, ते 100% बरोबर आहे. आता महागाई म्हणजे इतकी महागाई वाढली आहे की बोलायचं सोय नाही. काय वाटतं तुम्हाला, व्यापारावर काय परिणाम झाला आहे काय? नाही?
सर येणार की सर तुमच्याकडे येणार आहे मी.
तुम्ही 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 सांगा, तुम्हाला काय वाटतं? म्हणजे आता येणारं सरकार जे आहे की नाही, म्हणजे येणारं सरकार म्हणजे काँग्रेसवाले काय म्हणतात, आम्ही 3000 देणार.
म्हणजे बरं आहे काय 3000 रुपये?
म्हणजे 3000 देणाऱ्या लोकांच्या विषयी तुम्हाला काय हे नाही. <laughs> राजपूत, तुम्हाला या निवडणुकीमध्ये कोण उमेदवार निवडून यावा असं वाटतंय?
हं. मला शिवाजीराव पाटील आला वाटतं.
हां, का बरं?
यावं असं वाटतं.
नाही, का बरं का
काय बदल व्हावा दुसरा काय, आणि 5 वर्षात कोणतरी नवीन दुसरा दिसावा.
बदलावा? बरं. चंदगडचा विकास या विद्यमान आमदारनी काय केला असं काय वाटतंय का आपल्याला?
ते काय सांगू शकत नाही मी, खरं मला काय वाटतंय बदल व्हावा.
नाही नाही, बदलचा विषय राहू देत.
हं.
त्यांनी या 5 वर्षात प्रॉपर चंदगडसाठी काय काय केलं असं तुमच्या लक्षात आहे का?
नाही नाही.
नाही. म्हणजे तुम्हाला अन्य दुसरे आमदार हवेत.
हो.
ठीक आहे.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता.